श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येत असते. अशा वर्षामध्ये 24 एकादशी असतात आणि महिन्यामध्ये 2 एकादशी असतात. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि एकादशी दिवशी आपण जर भगवान विष्णूंची उपासना केली तर देवी लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्यावरती होत असते. कारण देवी लक्ष्मीला सर्वात काय प्रिय आहे तर ते म्हणजे भगवान विष्णूंची केलेली उपासना. आता बघा, सध्या उद्या आहे 20 जून, त्याचबरोबर या दिवशी आलेली आहे योगिनी एकादशी. पण ही योगिनी एकादशी जी आहे तर ती स्मार्त एकादशी असणार आहे आणि 21 जूनला असणार आहे रविवार, या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही उद्या एकादशी जी शनिवारी आहे तर त्या दिवशी करू शकतात किंवा मग तुम्ही भागवत एकादशीला देखील करू शकतात. तुम्हाला वाटलं की आपल्याला दोन्ही दिवस हा उपाय करायचा आहे तर तुम्ही या दोन्ही दिवशी हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. बघा, योगिनी एकादशीचं खूप महत्त्व आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने भक्त सर्व पापांपासून मुक्त होतात. यासोबतच जीवनात आनंद येतो. योगिनी एकादशीच्या दिवशी दान केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते आणि देवी लक्ष्मीचा आपल्यावरती आशीर्वाद असतो. जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर आपल्याला आपल्या घरामध्ये तुळशीची पूजा ही विशेषतः करून करायची असते. भगवान विष्णूंना सर्वात प्रिय काय आहे तर ते म्हणजे तुळस आणि तुळशीची पूजा केल्यामुळे त्यांची आपल्यावरती अखंड कृपा होत असते. तुळशीच्या संबंधित काही महत्त्वाच्या नियमांचं पालन देखील आपल्याला करायचं असतं. आपण बघा, ज्या वेळेस एकादशी असते, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीच्या पानांना हात लावत नाही किंवा तुळशीची पानं जी आहेत तर ती आपण तोडत नाही, कारण या दिवशी तुळशीचा निर्जला उपवास हा भगवान विष्णूंसाठी असतो आणि त्यामुळेच ते जे पाप आहे तर ते आपल्याला लागत असतं. त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी पानं लागत असतात, त्यामुळे ती आदल्या दिवशीच म्हणजे आजच आपल्याला तोडून ठेवायची असतात. कारण भगवान विष्णूंच्या नैवेद्यावरती जोपर्यंत आपण एक तरी पान ठेवत नाही तोपर्यंत ते नैवेद्य ग्रहण करत असणार नाही. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी ह्या आजच करून ठेवायच्या असतात. तुळशीची पानं आपल्याला आजच तोडून ठेवायची आहे. त्यानंतर उद्या तुम्हाला आपल्या घराची व्यवस्थित साफसफाई, स्वच्छता करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दुधामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्ही हा अभिषेक करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही हा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई, त्याचबरोबर पिवळ्या कलरचे वस्त्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे आणि अभिषेक केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे बघा, बघा, आपल्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असतात. एखादा शत्रू आहे तर तो आपल्याला खूप त्रास देत आहे. सतत आपल्या जीवनामध्ये दुःख, संकटे, अडचणी, दोष हे चालूच आहेत. पैशांच्या सतत अडचणी जर तुमच्या समोर येत असतील, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला दारिद्र्य जाणवत असेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश हे सामोरे जावं लागत असेल, जीवनामध्ये तुम्हाला पितृदोष, वास्तुदोष आणि त्याचबरोबर नकारात्मक शक्तींचा जर प्रभाव जाणवत असेल, घरामध्ये कोणतंही काम घ्या तर त्यामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या व्यापारात, व्यवसायात तुम्हाला यश मिळत नसेल, मुलांची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली असेल, मुलं जे आहेत तर ते आईवडिलांचं ऐकत नसेल आणि त्याचबरोबर घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, तर अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. उपाय करत असताना भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. आता हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आता हा जो उपाय आहे तर तो उद्या तुम्हाला सकाळीच लवकर करायचा आहे. सकाळी 10 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वांच्याच घरामध्ये तुळस ही असतेच आणि तुळशीमध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते त्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्यामुळे तुळस ही घरामध्ये पाहिजेच आणि जर तुमच्याकडे नसेल तर उद्या एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीचे एखादं छान रोपटे जे आहे तर ते लावू देखील शकता. सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर उठल्याबरोबर भगवान विष्णू देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे आणि आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता ह्या उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, सर्वात प्रथम एक छान तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर थोडेसे जे तांदूळ घेतलेले आहे तर ते तुम्हाला हळद आणि कुंकूमध्ये लाल पिवळे करून घ्यायचे आहे. आता बघा, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला पाणी किंवा दूध जे जलपदार्थ असतात तर ते अर्पण करत नाही, कारण त्या दिवशी तिचा उपवास निर्जली असतो. त्यामुळे आता या दिवशी तुम्हाला तिथे छान रांगोळी काढून घ्यायची आहे, तुळशीच्या आजूबाजूची साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे, एखादं धूप दीप अगरबत्ती लावायचं आहे, गंध फुलं अक्षदा तुळशीला अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हे तांदूळ जे आहे तर ते तुमच्या मुठीमध्ये तुम्हाला धरायचे आहे. तांदूळ घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकूनही ते तुटलेले, फुटलेले, किडलेले असे तांदूळ घेऊ नका.
अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि तांदूळ हे लाल पिवळे करूनच घ्यायचे, सफेद तांदूळ आपल्याला वापरायचे नाही. ही चूक नेहमी करत असतात, त्यामुळे ही चूक जी आहे तर ती तुम्हाला टाळायची आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा छान तिथे तुळशीला अर्पण करायचा आहे. तांदूळ आपल्या हातामध्ये धरून सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं जे काही नाव असेल तर ते सांगायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. आणि तुळशीला तुम्हाला हे जे तांदूळ आहे तर ते तुमचा संपूर्ण जप वगैरे झाला की त्यानंतर तिथे ते अर्पण करायचे आहे. तुळशीच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे. तुळशीभोवती जर प्रदक्षिणा मारण्यासाठी जागा नसेल तर तुमच्या स्वतःभोवती तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तुम्हाला तुळशीला नमस्कार करून परत एकदा तुमची जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आणि माझ्या घराची, कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, त्यांच्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी संपून जाऊ दे अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्या म्हणजेच शनिवारी किंवा रविवारी एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, तुम्हाला याचा खूप छान अनुभव येईल. इच्छा सांगत असताना आपल्याला एकच इच्छा सांगायची आहे, जास्त इच्छा आपल्याला बोलायच्या नाहीत. किंवा फक्त तुम्ही माझ्या कुटुंबाचं, घराचं, माझ्या मुलाबाळांचं सदैव रक्षण कर अशी सुद्धा इच्छा तुम्ही बोलू शकता. यामुळे सुद्धा आपल्या कुटुंबावरती कधीच कोणाची वाईट दृष्ट जी आहे तर ती पडत नाही. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू नेहमी आपल्या घराचं, कुटुंबाचं संरक्षण हे करत असतात. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने हा उपाय करा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.